Dez News Marathi विशेष बातमी प्रतिनिधी जयसिंग दुधे, मुंबई. अहिल्यानगर महापालिकेत तब्बल 350 कोटींचा महाघोटाळा, खळबळजनक आरोप खासदार संजय राऊत यांचा. अचानक हिंदुत्ववादी कसे झाले? आ. संग्राम जगताप यांच्यावर गंभीर टीका. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी थेट संग्राम जगताप यांच्यावर टीका करत विचारलं, एकीकडे हिंदुत्व, दुसरीकडे भ्रष्टाचार, हे चालणार नाही. 350 कोटींच्या घोटाळ्याची तातडीने सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी जोरदार मागणीही त्यांनी केली. राजकारणातील नवा वाद रंगत चाललेला असतानाच या प्रकरणामुळे अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Dez News Marathi. प्रतिनिधी जयसिंग दुधे, मुंबई.
अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण 776 रस्त्यांची कामं झाली. 776 रस्ते आणि त्याच्यावर 350 कोटी साधारण खर्च झालेले आहेत, 350 कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत. या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हाल तिथे सुरू आहेत हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे, प्रत्येक. आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे? तिथे जे आमदार आहेत संग्राम जगताप, ते आता प्रखर हिंदुत्ववादी झालेले आहेत. अचानक टिळा बिळा लावून फिरतात, भगवा गमछा घालून फिरतात. कालपर्यंत कुठल्या पक्षात होते ते, तो त्यांचा प्रश्न आहे. अचानक सगळे हिंदुत्ववादी झालेले आहेत ते डुप्लिकेट. प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका ही एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रातला. याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलं आहे. त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर, म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली. आज मिळेल त्यांना. जर मुख्यमंत्री अशा भ्रष्टाचाराच्या तक्रारीवर कारवाई करत नसतील तर मी भ्रष्टाचारांना सोडणार नाही, तुरुंगातच जागा त्यांची. आता भ्रष्टाचार झाला एका शहरामध्ये, लोकांना रस्ते नाही आहेत आणि तो करणारे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, नगरसेवक, माजी महापौर आहेत, जे तुमच्या पक्षामध्ये आहेत आता. मग हा सुद्धा जनसुरक्षेचा मुद्दा आहे, हा सुद्धा अर्बन नक्षलवादच आहे ना. अशी लुटमार करणं ही जनतेच्या पैशाची. लावा त्यांच्यावरती तुमचे कायदे, विचारा प्रश्न तुम्ही बोलून अधिकाऱ्यांना. महाराष्ट्रातल्या 27 महानगरपालिकांमध्ये हा अशा प्रकारचा हजारो कोटीचा, लाखो कोटीचा भ्रष्टाचार सुरू आहे आणि सरकार नाकाना कांदे सोलत आहे.
आणि त्याचं नेतृत्व आमचे माननीय देवेंद्र फडणवीस करतायत. अहिल्यानगरचा विषय अत्यंत गंभीर आहे. मी सगळी फाईल चाळली, 776 रस्ते बनवले आहेत असे ते सांगतायत आणि एकही रस्ता आज अहिल्यानगरमध्ये दिसत नाही. लोकांचे प्रचंड हाल आहेत, लहान मुलं, वृद्ध, शाळेत जाणारी मुलं. पहा जाऊन तुम्ही एकदा, आपण जाऊ सगळे.